नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय हिंदुस्तान. देशामध्ये आतंकवाद्यांनी हल्ला करून 27 पर्यटक सहलीसाठी गेलेले असताना त्यांच्यावरती हल्ला करून या महाराष्ट्रातील डोंबिवलीमधून 5 आणि पनवेलमधून 1 असं 6 लोकांचं महाराष्ट्रामध्ये मृत्यू पावले आहेत. त्या सर्वांना भारतीय देशातल्या नागरिकांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली. सहलीसाठी मोठ्या प्रमाणात उन्हाळ्याच्या सुट्टीनिमित्त देशभरातून लोक जात असतात. केंद्र सरकारला देखील माहीत आहे आणि ते ठिकाण देखील आतंकवाद्यांचं आहे. त्या ठिकाणावरती गेले अनेक वर्ष आतंकवादी हल्ले होत असतात, परंतु सुद्धा तिथे 2000हून अधिक सहलीला आलेले प्रवासी होते आणि केंद्र सरकारची कुठलीही सुरक्षा नव्हती. जवान, सैनिक, पोलीस, अनेक ज्या संस्था आहेत या देशामध्ये, यातला कुठलाही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तिथे पुरवण्यात आलं नाही आणि ठेवण्यात आलं नाही. तिथला एरिया आहे, ती जागा आहे, ती दहशतवाद्यांची जागा आहे, सीमा आहे, बॉर्डर आहे, पाकिस्तान हिंदुस्तान. तिथे वाद आहे, अनेक वर्षापासून ते आहे. हे केंद्र सरकारला माहिती आहे, सर्व देशातल्या नागरिकांना देखील माहिती आहे, तरीसुद्धा तिथे सुरक्षा ठेवली नाही, जवान ठेवले नाही. व आता सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेला, देशातल्या जनतेला हा प्रश्न पडला आहे. पूछता है भारत, विचारत आहे भारत, मग जवान कुठे होते, सैनिक कुठे होते, त्यांची ड्युटी कुठे लागते, ते ड्युटीला कुठे होते? जिथे 2000 पर्यटक सहलीसाठी येतात आणि तिथे जर त्यांना सुरक्षा नाही आणि त्यांना कुठलाही तिथे सपोर्ट नाही, आणि अशा दृष्टिकोनातून त्यांच्यावरती हल्ला होतो. त्यानंतर आमचे सैन्य येतात. हे प्रत्येक टायमाला असं घडत आहे की पहिला त्या लोकांनी हल्ला करायचा, पाकिस्तानी आतंकवाद्यांनी, पाकिस्तानच्या लोकांनी, सैन्यानी, आणि नंतर आम्ही प्रत्युत्तर त्यांना द्यायचं. हे असं किती दिवस चालणार? पुसताय भारत. सर्वसामान्यांच्या टॅक्समधून जवानांना, पोलिसांना पगार देण्यात येतो. 140 कोटी जनतेच्या टॅक्समधून. मग अशा ठिकाणी तुम्ही तिथे का त्यांना ठेवलं नाही? जवान आणि पोलिसांना ड्युटी का लावली नाही? आणि तो एरिया देखील खतरनाक आहे, हे सर्व जगाला माहिती आहे, देशाला माहिती आहे. आणि अशा ठिकाणी तुम्ही जवान आणि पोलीस उपलब्ध का केले नाहीत आणि ठेवले नाहीत? मग आपली सुरक्षा आणि आमचे सैन्य आणि दल आणि जवान आणि पोलीस हे कुठे असतात सुरक्षेला? हा देखील पडलेला भारतीय नागरिकांना पडलेला हा प्रश्न आहे. आम्ही या देशातले जागृत देवस्थान, जागरूक नागरिक म्हणून हाच आम्ही हे केंद्र सरकारला विचारत आहोत. त्याचं केंद्र सरकारनं आम्हाला या देशातल्या जनतेला उत्तर दिलं पाहिजे. देशामध्ये अजून जिवंत लोक आहेत. प्रत्येक नागरिकाचा टॅक्सचा पैसा हा जवानांच्या, पोलिसांना पगार देण्यात येतो. त्यातून संरक्षणासाठी पोलीस आणि जवान या देशासाठी, देशातल्या जनतेसाठी उपलब्ध असतात, ठेवलेले आहेत, त्यांना भरती केली आहे त्याच्यासाठी. आणि जर तिथे अशा खतरनाक जागेवरती असे तिथे अनेक वेळा घडलेल्या घटना, अशा जाग्यांवरती जर आपली सुरक्षा नसेल तर सर्वसामान्य जनता ही तुम्हाला जाब आणि प्रश्न विचारणारच, उत्तर विचारणारच. या देशातले जागरूक नागरिक म्हणून आम्हाला या सरकारला हे उपस्थित केलेले आहेत प्रश्न, याची उत्तरं आम्हाला मिळालीच पाहिजेत. जम्मू काश्मीर, श्रीनगर इकडे हल्ले होत आहेत. पुलवामा हल्ला झाला, अजून दोषी कोण आहे हे आधी सिद्ध झालंच नाही. अनेक जवान मारले गेले, बॉम्बस्फोट उडवून, रस्त्यावरतून बॉम्बस्फोट ठेवून अनेक जवानांना बली द्यावं लागलं. या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जनता अजून जागृत आहे, सुज्ञान नागरिक आहेत. ते तुम्हाला विचारल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. देशप्रेमी आम्ही, आमच्यासारखे निष्ठावंत शिवसैनिक, देशप्रेमी ह्या सरकारला, या देशातल्या संस्थेला जाब विचारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.